नमस्कार मित्र हो, ब्रह्मांड न्यूजमध्ये आपले प्रथमतः स्वागत आहे. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना 30 सप्टेंबरची डेडलाईन, पहा सविस्तर वृत्त फक्त ब्रह्मांड न्यूजवर. सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत केंद्र सरकारकडून एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दिनांक 30 सप्टेंबर 2025 पर्यंत डेडलाईन देण्यात आलेली आहे. केंद्र सरकारने नुकतेच जाहीर केल्यानुसार ज्या कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजना लागू आहे अशा कर्मचाऱ्यांना नवीन UPS म्हणजेच युनिफाईड पेन्शन योजना ही योजना लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सदर नवीन युनिफाईड पेन्शन योजनेचा विकल्प देण्यासाठी दिनांक 30 जून 2025 पर्यंत मुदत दिली होती. सदर मुदतीमध्ये नव्याने वाढ करून दिनांक 30 सप्टेंबर 2025 पर्यंत सदर युनिफाईड पेन्शन योजनेचा विकल्प निवडता येणार आहे. यामध्ये NPS अथवा UPS यापैकी एका पेन्शन योजनेचा विकल्प कर्मचाऱ्यांना निवडावा लागणार आहे. सदर मुदतवाढ ही केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शन धारकांच्या मागणीनुसार वाढविण्यात आलेली आहे. ही मुदत अंतिम असल्याने केंद्रीय कर्मचाऱ्यांनी 30 सप्टेंबर 2025 पर्यंत विकल्प नमुना भरून कार्यालय प्रमुखाकडे सादर करावयाचा आहे. UPS pension योजनामध्ये शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून मिळणार असल्याने NPS पेक्षा सदर पेन्शन प्रणाली फायदेशीर ठरणार आहे. BRAHMAND news network, Akole, Ahilyanagar.